दोन हजार.
दोन हजार रुपये दोन आठ दोन हजार दोन हजार रुपये मामा बाला साधे किती भाऊ? याला हा याला अडतीसशे अडतीसशे रुपये आठशे एक रुपये आठशे एक आठशे एक आठशे दोन आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे एक्कावन्न दोन आठशे साठ आठशे साठ आठशे साठ अडतीसशे साठ रुपये आठशे याला छत्तीस छत्तीसशे रुपये छत्तीसशे दहा रुपये वीस रुपये त्याचे ऐंशी नव्वद चौतीसशे एक रुपये चौशे दहा चौशे अकरा चौशे अकरा चौशे बारा वीस चौशे वीस चौशे वीस चौशे एकवीस चौशे बावीस चौशे तेवीस मामा चला छप्पन अडतीसशे अडतीसशे रुपये आठशे एक रुपये आठशे पन्नास आठशे एकावन्न आठशे साठ आठशे एकसष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव एकोणचाळीसशे एक दहा वीस तीस
काल शनिवार नाही आज. एकावन्न. नका.
त्याच्यावर काय ठेवलं का?
एकोणचाळीस तीस काय ते वेगळं आहे एकतीस एकोणचाळीस चाळीस
हा, एकतीस.
याच्यावर का
एक्केचाळीस एकोणचाळीस बेचाळीस एकोणचाळीस पन्नास एकोणचाळीस पन्नास एकोणचाळीस पन्नास एकोणचाळीस एकावन्न एकोणचाळीस साठ एकोणचाळीस एकसष्ट एकोणचाळीस सत्तर एकाहत्तर एकोणचाळीस बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपये सागर भाऊ फसाले.
मामा काय म्हणून राहिले पहा ना. मामा अहो गिऱ्हाईक तुमचं होतं म्हणून मी बोललो. काय एखाद दिवशी मला घ्यायचं नव्हतं.
आता कसा आहे पाय दारा भाता कसा
हे चार पाच कॅरेट बोला खाली कर का भाऊ हे?
का हो मामा?
बोला चार पाच सहा कॅरेट बोला.
चौदाशे.
याला चौ चौशे रुपये याला अठराशे रुपये याला एकोणावीसशे रुपये दोन हजार रुपये दोन अकरा दोन धनी दोन पन्नास दोन एकावन्न दोन बावन्न दोन तीन धनी याला एकवीसशे एकवीसशे रुपये एकवीस पन्नास एकवीस पन्नास एकावन्न याला बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे एक रुपये बावीसशे दोन बावीसशे दोन बावीसशे दोन बावीसशे दोन रुपये तीन बावीसशे चार बावीसशे पाच बावीसशे छे बावीसशे सात बावीसशे आठ बावीसशे नऊ बावीसशे दस बावीस ग्यारा बावीस बारा बावीस तेरा बावीस बावीस चौदा बावीस सोळा बावीस सोळा
अकरा कर.
मग चांगलं
सतरा दोन धनी अठरा दोन धनी बावीस एकोणीस दोन धनी बावीस एकवीस दोन धनी बावीसशे तीस बावीसशे तीस एकतीस बावीस बत्तीस
अध्यक्ष म्हणून म्हणजे अध्यक्ष सदस्य आम्ही
तेहतीस.
बावीस तेहतीस चौतीस बावीस एकावन्न बावीस बावन्न बावीस त्रेपन्न बावीस चोपन्न
मी मामा म्हणून बोललो.
तेहतीसशे रुपये, तेवीसशे रुपये. हॅलो.
तेवीस
रुपया रुपया घ्यायला
याला तेवीसशे तेवीसशे रुपये. हा ऐकलं मी, ते सोडून दिलं तिकडं.
दावर सोडून दिले दावर.
तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे दोन, तेवीसशे तीन, तेवीस पन्नास, तेवीस पन्नास, तेवीस एकावन्न, तेवीस साठ, एकसष्ट, तेवीस चौसष्ट, तेवीस पासष्ट, तेवीस पाच, तेवीस पासष्ट, तेवीसशे पासष्ट रुपये.
चौसष्ट.
तीन पाका बो. छत्तीस छत्तीसशे एक रुपये, छत्तीस पन्नास एकावन्न, चौतीसशे रुपये, चौतीसशे.
पन्नास करा, सदोतीसशे करा. हे किती झाले?
उकरायला लावा, उकरायला लावा ना.
चाल रे गमिल.
मागं सांगतो.
ए होय ना, त्याला ऐकू, तुला ऐकू त्याला. आलो आलो आलो.
रे दादा, धनाधन दिखा देतो मी. कधी दाबेल निघले, हे निघले, ते निघले, तिथे बोमटा मारायच्या.
जामीन कोण
खंडोबा आता किती राहिले? काय
चारी पाळके पाडा त्याच्यावर.
किती झाले भाऊसाहेब?
आता किती करू?
आपलं कितीच होती करा ना, छत्तीसशे.
या छत्तीस पंच छत्तीस पन्नास, छत्तीस हा छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, छत्तीस एकावन्न, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीस ऐंशी, सदतीसशे रुपये, सदतीस पंधरा, सदतीसशे वीस, सदतीस तीस, सदतीस चाळीस, सदतीस चाळीस, सदतीस एक्केचाळीस, सदतीस पन्नास, सदतीस एकावन्न, सदतीस साठ, एकसष्ट, सदतीस सत्तर, एकाहत्तर, सदतीस ऐंशी, एक्क्याऐंशी, सदतीस एक्क्याऐंशी, सदतीसशे एक्क्याऐंशी रुपये.
ऐंशी का पंधरा
तीन अनुवरलाल शेठ. याला पस्तीस पस्तीस रुपये, याला पस्तीस पस्तीस रुपये, पस्तीस चाळीस, पस्तीस पंच्याहत्तर, छत्तीस छत्तीसशे रुपये, याला छत्तीस छत्तीस रुपये, छत्तीस सदतीस रुपये, छत्तीस चाळीस रुपये, छत्तीस एक्केचाळीस, छत्तीस अठ्ठेचाळीस, छत्तीस एकोणपन्नास, छत्तीस पंचावन्न, छत्तीस छप्पन, छत्तीस सहासष्ट, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीस पंच्याहत्तर, शहात्तर दोन तरी, चौतीस चौतीसशे दोन तरी, चौतीसशे रुपये, चौतीसशे एक रुपये, चौतीसशे वीस रुपये, एकवीस, चौतीस बावीस, चौतीस तेवीस, चोवीस, चौतीस पस्तीस, छत्तीस, चौतीस चौतीस चाळीस, एक्केचाळीस, चौतीस पंचेचाळीस, शेहेचाळीस, चौतीस अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, चौतीस पन्नास, एकावन्न, चौतीस साठ, एकसष्ट, चौतीस सत्तर, एकाहत्तर, चौतीस एकाहत्तर, चौतीसशे एकाहत्तर रुपये.
चाळीस पंच्याहत्तर त्याला काय छत्तीस छत्तीस अठ्ठेचाळीस ओ मामा मामा लय वाढू सर. पस्तीस करा. हे गाव आपलं आहे ना?
तीन अनुगलाल शेठ. चार पंधराशे पंधरा सोळाशे रुपये, अठराशे रुपये एक रुपये, एल एकोणीसशे एक रुपये, एकोणीसशे दस वीस दोन हजार रुपये दोन धनी.
पन्नास. थोडंच मागं होतं का? त्याला पांगवा.
याला दोन आठ दोन दोन आठ एक रुपये, दोन आठ दोन तीन, दोन आठ चार पाच, दोन आठ छे सात, दोन आठ नऊ, दोन आठ दस ग्यारा, दोन आठ बारा तेरा, दोन आठ चौदा पंधरा, दोन आठ सतरा, दोन अठरा एकोणावीस, दोन आठ वीस एकवीस, दोन आठ बावीस तेवीस, दोन आठ चोवीस पंचवीस, दोन आठ सव्वीस सत्तावीस, दोन आठ अठ्ठावीस एकोणतीस, दोन आठ तीस एकतीस, दोन आठ बत्तीस तेहतीस, दोन आठ चौतीस पस्तीस, दोन आठ छत्तीस चौतीस, दोन आठ अडतीस एकोणचाळीस, दोन आठ चाळीस.
अरे एकवीसशे एकवीसशे करून देऊन टाक रे.
याला एकवीसशे एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक रुपये, दोन, एकवीसशे दोन, एकवीसशे तीन, एकवीसशे चार, एकवीसशे पाच, एकवीस सहा, एकवीस सात, एकवीसशे आठ, एकवीसशे नऊ, एकवीसशे दहा, एकवीस अकरा, एकवीस बारा, एकवीस बारा, एकवीस बारा, एकवीस तेरा, एकवीस चौदा, एकवीस पंधरा, एकवीस सोळा, एकवीस सतरा, अठरा, एकोणावीस, एकवीस वीस, एकवीस, एकवीस बावीस, एकवीस तेवीस, एकवीस चोवीस, एकवीस पन्नास, एकवीस पन्नास, एकावन्न, एकवीस बावन्न, एकवीस त्रेपन्न, एकवीस चोपन्न, एकवीस पंचावन्न, एकवीस छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकवीस साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकोणसत्तर, एकाहत्तर, एकवीस बहात्तर, एकवीस त्र्याहत्तर, एकवीस चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकवीस शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी दोन जणी, एकवीस एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, एकवीस पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, एकवीस नव्वद म्हणत्या, एक्क्याण्णव, पुरे बावीसशे म्हणत्या, एक रुपये, बावीसशे दोन, बावीसशे तीन, बावीस चार, बावीसशे पाच, बावीसशे सहा, बावीसशे आठ, बावीसशे नऊ, बावीसशे दहा, बावीस अकरा, बावीस बारा, बावीस तेरा, बावीस चौदा, बावीस पंधरा, बावीस सोळा, बावीस सतरा, बावीस अठरा, बावीस एकोणावीस, बावीस वीस, एकवीस, बावीस बावीस, बावीस तेवीस, बावीस चोवीस, बावीस पंचवीस, बावीस सव्वीस, बावीस सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, बावीस तीस, एकतीस, बत्तीस, बावीस तेहतीस, चौतीस, पस्तीस, बावीस छत्तीस,
दोन दोन येशील ना? आहे का त्या म्हातारीची पीठ झाले.
तू भरायला चालू करून दे.
चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, बावीस चाळीस, बावीस पन्नास, बावीस पन्नास, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न, बावीस एकावन्न रुपये, तीनशे बारा रुपये.
पुरे पन्नास करून दे. सतराशे कर रे, सतराशे कशाला कमी करतो?
हा याला अठराशे म्हणत्या, पन्नास, अठरा प- अठरा पन्नास म्हणत्या, अठरा पन्नास, एकावन्न.
अरे एकोणावीस भाऊ.
याला एकोणीसशे रुपये, एक रुपये, एकवीस पन्नास, एकोणीस पन्नास एकवीस पन्नास एकावन्न बावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोन हजार रुपये.
अरे पन्नास ना.
हा एक रुपये दोन दोन तीनशे रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे सव्वीस तीनशे पन्नास रुपये एकावन्न तीनशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर तीनशे शहात्तर सत्याहत्तर तीनशे सत्याहत्तर दोन धनी अठ्ठ्याहत्तर चौतीस चौतीसशे रुपये चौतीस चौतीसशे रुपये चौतीसशे एक रुपये चौतीस अकरा चौतीस बारा चौतीस पच्चीस चौतीस छब्बीस चौतीस तीस चौतीस तीस चौतीसशे तीस चौतीसशे एकतीस चौतीसशे एकतीस चौतीसशे एकतीस रुपये तीन अनवरलाल शेठ.
ग्यारह.
मित्रांनो, ही होती आजची मार्केटची अपडेट. आज दिनांक तीन तारीख सप्टेंबर महिना दोन हजार चोवीस. आजचं कांदा मार्केट साधारणतः चार हजार बेचाळीसशेपर्यंत निघालं आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.